आणि यानंतर आपण पाहणार आहोत News18 लोकमतची नंबर 1 Website म्हणजे www.news18lokmat.com, ज्याच्यावर तुम्हाला सामाजिक, राजकीय, त्याचबरोबर शैक्षणिक, वैद्यकीय असेल, मनोरंजन असेल किंवा क्रीडा असेल, अशा विविध क्षेत्रातल्या घडामोडी थेट आणि ताज्या अपडेट्स मिळत असतात. आणि याविषयीची अधिक माहिती देते माझी सहकारी केतकी जोशी.
धन्यवाद मनाली. आपण बघणार आहोत आपली जी वेबसाईट आहे ती आहे www.news18lokmat.com आणि याच्यावर तुम्हाला सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहायला मिळणार आहेत. आजची जी महत्त्वाची बातमी आहे ती आहे जर बघितलं तर जेट एअरवेजच्या माजी जे संचालक आहेत त्यांच्या घरावर छापा टाकण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे ही सगळी तुम्हाला डिटेल तर बघायला मिळणारच आहे. बातमी ही सविस्तर वाचायला तुम्हाला मिळेल आणि त्याच बरोबर अनेक वेगवेगळ्या ज्या Batmya आहेत त्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ज्या भारतीय आपल्या जी महिला संघ आहे त्यांच्याबद्दलची जी बातमी आहे ती देखील पाहायला मिळणार आहे तुम्हाला. आणि याचबरोबरीने राजकीय क्षेत्रातल्या घडामोडी असतील, आज जे भाजपा आणि शिवसेना तसंच महाविकास आघाडीचं जे सरकार आहे ते आमने सामने येणार आहे, कोणत्या मुद्द्यांवर आमने सामने येणार आहे त्याच्याबद्दलच्या सुद्धा घडामोडी तुम्हाला या पाहायला मिळणार आहेत. आणि या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला news18lokmat.com या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहेत. आणि लाईव्ह जी आमची सगळी न्यूज बुलेटिन्स असतात ही सुद्धा तुम्हाला या वेबसाईटवर पाहायला मिळतील. यानंतर आपल्याला ज्या ताज्या घडामोडी विविध क्षेत्रातल्या मनोरंजनाच्या असतील, कोरोनाबद्दलच्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या घडामोडी असतील त्यासुद्धा मिळणार आहेत. कोरोनाचे आत्ताचे अपडेट्स आणि ज्या अफवा आहेत त्या अफवांवर विश्वास ठेवू नये, त्या का विश्वास ठेवू नये यासाठीची जी सगळी महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारणं आहेत, काय काळजी घ्यायची या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तेव्हा तुम्ही सतत लॉग इन करत राहा news18lokmat.com या आमच्या वेबसाईटवर.